नमस्कार. महिला धोरण तीन दशकं विविध क्षेत्रातील कृत कर्तृत्ववान महिलांच्या गौरवाच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. यशस्विनी सन्मान सोहळा आज ह्या कार्यक्रमाला तीन वर्ष होत आहेत आणि तीन दशकं ह्या धोरणासाठी होत आहेत. आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्यांच्याच मार्गदर्शिका अनु आगाजी, संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब, अजित निंबाळकरजी, ज्यांच्या प्रयत्नातून हा काम कार्यक्रम दरवर्षी इथे यशस्वी होतो असे अंकुश काकडेजी, ज्यांचा आज कौतुक आपण करण्यासाठी इथे जमलेलो आहोत अशा मीनाक्षीताई, कलावतीताई, रुक्मिणीताई, संध्याताई, राजश्रीताई, श्रद्धाताई, निवड समितीच्या सदस्य सदस्य सगळ्या सीमा कुलकर्णी, मेधा बोरसे, नीरजाताई, रेणुका कड, ग्रंथ जो आज होतोय त्याच्या ज्यांनी लेख दिले असे डॉक्टर किरण मोघे, वैशालीताई, पुस्तक प्रकाशनाच्या दीपाली चौधरी, त्याचबरोबर विक्रम गायकवाड हेही आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. व्यासपीठावरील रोहिणीताई आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा असतो आणि अनेक वर्ष Yashwantrao Chavan सेंटरमध्ये काम करत असताना हा कार्यक्रम आठ तारखेला आयोजित असायचा महिला दिनाच्या निमित्ताने. आणि अनेक वर्ष महिला दिनाचे कार्यक्रम किंवा तो आठवडा इतका व्यस्त असतो की खरं तर अनेक महिला नुसत्या चकरा मारून धावपळ करूनच थकून जातात. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की बाकी पुरं वर्ष तो महिला दिन संपला की काहीच होत नाही. आणि माझं स्वतःचं म्हणणं आहे की एक दिवस महिला दिन साजरा करण्यापेक्षा तीनशे पासष्ट दिवस जर माणुसकी जगलो ना तर मला वाटत नाही आम्ही काही फार वेगळं मागतोय. मगाशी एक छान घटना घडली, एका दोन खोल्या तिथे रेनोव्हेट झाल्या आहेत, त्याच्यामुळे मी आणि वंदनाताई पण रेनोव्हेशन नंतर आल्यामुळे आम्हालाही दोघींना कळी दे भूलभुलैया काय आम्हाला त्या खोल्यात सापडेना. आणि अनु आगाजी आणि वंदनाताई यांची मैत्री पुण्यापासून लोकसभे राज्यसभेपर्यंतची अतिशय दोघींची खूप जवळची मैत्री आहे. आणि त्या दोघी बसल्या होत्या आणि मी त्यांना म्हणलं की चला जिथे सगळ्यांना ज्यांचं कौतुक करण्यासाठी आपण जमले होतो आपण तिथे जाऊया. तिथे सगळ्या महिला बसल्या होत्या आणि बरेच पुरुषही बसले होते. तर मी त्या पुरुषांना म्हणलं की जरा सरकता का, कारण काय सगळ्या महिलांना कार्यक्रम यायचा आहे. तर अनु आगाजी म्हणाल्या की आम्ही पुरुषांना नाही, जसं आम्ही पन्नास टक्के जागा घेऊ, पन्नास टक्के पुरुषांना त्या एका मिनिटात त्या म्हणला त्यांचाही मान सन्मान करू. त्यामुळे अगदी क्षुल्लक गोष्ट होती, पण ती जाणीव ठेवणं की आम्ही जरी महिला असलो तरी आम्हाला हक्कांसाठी झ झगडावं लागतं, लढावं लागतं. तसं जर पुरुष त्या कार्यक्रमात आले तर त्यांचा आम्ही मान सन्मानच करू आणि आमच्या बरोबरीने त्यांना साथ देऊ. त्यामुळे हा जेंडरमधला जो अडचण आहे, कधीतरी ज्याला आपण म्हणतो ब्रेक the glass ceiling, हे आपल्याला कर केलंच पाहिजे. आणि त्याचं सगळ्यात सुंदर उदाहरण या अनु आगाजी आहेत. अनु आगांनी अशी एक कंपनी चालवली थर्मॅक्स, जी सगळ्यांनाच माहिती आहे, जी त्या काळामध्ये जास्ती पुरुष प्रधान होती. म्हणजे इंजिनियर महिला एका इंजिनिअरिंग कंपनीची अध्यक्ष होऊ शकते, ह्याचं मला वाटतं देशातलं सगळ्यात मोठं आणि सुंदर उदाहरण हे अनु आगाजी आहेत. त्या कधी जेंडरमध्ये अडकल्याच नाहीत. म्हणजे मी एक महिला आहे मग मी फ्लोअरवर कशी जाऊ, मी एक महिला आहे म्हणून ही शिडी चढून हे प्रॉडक्ट कसं बघू, त्याच्यात त्या कधी अडकल्याच नाहीत. त्याच्यामुळे आम्ही अनु आगाजींकडे बघून एक नेतृत्व म्हणून बघतो, एक कर्तृत्व म्हणून बघतो, त्यांच्याकडे एक महिला म्हणून आम्ही खरंच कधी पाहिलेलं नाही. आणि पार्लमेंटमधले अनेक अनुभव वंदनाताईंनी त्यांचे फार चांगले घेतलेले आहेत. अतिशय उत्तम भाषण आणि देशामध्ये जेव्हा महत्त्वाची बिलं असायची तेव्हा अनु आगांचं मग शिक्षण असेल, समता असेल, ह्याच्यावरची जी मतं आहेत ही फार म्हणजे सरकारही फार सिरियसली घ्यायची. आणि टीच इंडिया फाउंडेशन ज्यामध्ये आता त्या काम करतात, त्या टीच इंडिया फाउंडेशनमध्ये या देशामध्ये शिक समता कशातून येते, जो आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा सावित्रीबाई फुलेंनी ज्याची सुरुवात केली, ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं आजच्या काळामध्ये जर अतिशय उत्तम काम कोण करत असेल तर ते अनु आगाजींचं टीच इंडिया फाउंडेशन करतं. त्यांचं कितीही कौतुक केलं तरी कमी आहे. ही त्या शेवटच्या घटकाच्या मुलाला इंग्रजी भाषा आली पाहिजे, सायन्स आलं पाहिजे, गणित आलं पाहिजे, त्याच्यासाठी सगळ्या ज्या संशाळा आहेत, ज्या म्युन्सिपल म्युन्सिपाल्टीच्या आहेत किंवा ज्याच्यात असं आपल्याला अजूनही समज आहे की फार चांगलं शिक्षण मिळत नाही, त्या शेवटच्या युवक आणि युवतीपर्यंत जाऊन त्यांना समान अधिकार आणि समतेची भाषा कशातून येते तर ती फक्त शिक्षणातून येते. तर त्याच्या टीच फाउंडेशनमध्ये थर्मॅक्स नंतर त्यांनी जे काम केलं आणि आज थर्मॅक्स कंपनीमध्येही मुलगी अतिशय उत्तम काम, थर्मॅक्स कंपनी म्हणजे त्या म्हणतात त्या रिटायर्ड आहेत, ते काही रिटायर्ड वगैरे नाही आहेत. ते मला वाटतं ते आणि पवारसाहेब हे कधीच रिटायर न होणारी दोन लोकं आहेत. त्यांची ही मुलगी नेहमी म्हणत असते की माझी आई काही थांबत नाही, पण मला वाटत नाही अनु आगाजी कधी थांबू शकतील आणि आमची इच्छा नाही त्यांनी कधी थांबावं, कारण त्यांच्याकडे बघून, त्यांचा उत्साह बघून, त्यांचं कर्तृत्व बघून आपल्याला सगळ्यांना त्या स्वतः त्यांच्या भाषणामध्ये त्यांची सगळी जी गोष्ट त्यांचे अनुभव सांगतीलच, पण एक अतिशय भारतातली कर्तृत्ववान महिला, त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण सगळ्यांनी अनु आगांनी आज जो आपल्याला वेळ दिला त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करूया. Thank you so much for my. आणि मी इंग्रजीत बोलत नाही कारण का त्यांना मराठी व्यवस्थित येतं. त्या no, you are quite good, I know I everything I know from her, so all your secrets I know.
पण खरंच वंदनाताईंनी आणि अनु आगाजींनी जरी त्या दोन्ही पुणेकर असल्या तरी दोघींनीही अतिशय उत्तम काम हे जे भारताच्या संसदेत केलेलं आहे, त्याच्यामुळे पुण्यामधल्या कर्तृत्ववान महिलांचा जेव्हा जेव्हा इतिहास लिहिला जाईल त्याच्यात महाराष्ट्रात देशात घडवलेल्या वंदनाताईंचं पर्यावरण आणि पार्लमेंटमधलं काम आणि आग अनु आगाजींचं शिक्षणातलं आणि त्यांच्या थर्मॅक्स कंपनीची ही यशोगाथा ही आयुष्यभर आपण आपली अनेक पिढ्या लक्षात ठेवतील. आणि आमच्या दोघींकडून आणखीन अपेक्षा आहेत की आज आपण पुण्यामध्ये बघतोय, आपण पुणे शहरात बसलो आहोत म्हणून मी त्याचा उल्लेख करीन की पर्यावरण, पाणी हे सगळे प्रश्न खूप गंभीर पुण्यासारख्या शहरांमध्ये व्हायला लागलेत. तर तुमच्या दोघींचाही मार्गदर्शक एक पुणेकर म्हणून, पुण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी पर्यावरणामध्ये जे काम, त्यातल्या दोघीही तुम्ही तज्ज्ञ आहात, तर आमची अपेक्षा आहे की राजकारण होत राहील पण आपण शेवटी सगळे पुण्यात राहतो, त्याच्यासाठी तुमच्या दोघींचं मार्गदर्शन ज्या अर्बनमध्ये आम्ही जे काम करतोय Chavan Centreच्या माध्यमातून त्याच्यात आपण सगळ्यांनी आम्हाला मार्गदर्शन तुम्ही दोघींनी करावं एवढी मी आपल्या दोघींकडून अपेक्षा करते. आज एक पुस्तकाचंही आम्ही प्रकाशन करतोय. त्या पुस्तकामध्ये गेल्या तीस वर्षामध्ये एखादा निर्णय आपण जेव्हा घेतो, मी आता ताईंना शेजारी तेच सांगत होते की पॉलिसी मेकिंग म्हणजे एखादा निर्णय, आता मी पार्लमेंटला निवडून का जाते, मला पॉलिसीमध्ये काम करायची इच्छा आहे. आणि आता आदरणीय पवार साहेबांनी मंत्री असताना अनेक निर्णय घेतले असतील, पण प्रत्येक निर्णयानंतर आता तंत्रज्ञान इतकं बदलत चाललंय की आपल्याला आपण जो निर्णय पाच वर्षापूर्वी घेतला होता, जी पॉलिसी केली होती, त्याच्यात काय बदल आणणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हा तीस वर्षाचा लेखाजोखा आम्ही सगळ्यांनी एका पुस्तकात डॉक्युमेंट केलेला आहे की तीस वर्षात आरक्षणामुळे काय इम्पॅक्ट झाला, काय करण्याचा गरज होता, कुठे आपण कमी पडलो आणि आता पुढे काय बदल घडवू शकतो. कारण का महिला धोरण आलं, त्याच्यातून खूप नवीन नेतृत्व राज्याला मिळालं, पण ते आरक्षण संपल्यानंतर त्या नेतृत्वाचं काय होतं, म्हणजे आज इथे आले आहेत का नाही माहिती नाही मला, जिल्हा परिषदच्या आपल्या पुण्याच्या अध्यक्ष आहेत सविताताई दगडे, हा या सविताताई इथेच बसल्यात. सविताताई दगडे जिल्हा परिषदच्या अध्यक्ष अनेक वर्ष होत्या, अतिशय उत्तम काम त्यांनी केलं, पण त्याच्यानंतर त्यांच्या लीडरशिपला जबाबदारी म्हणून अजून पुढे काय काय आपल्याला करता येईल किंवा ती लीडरशिप कुठे पुढे जाईल त्याचा एक त्या आरक्षणाच्या पुढची पाच दहा वर्षाचा लेखाजोखा, म्हणजे समाजाने त्या महिलेला, म्हणजे सविताताई असं नाही पण त्या आरक्षणानंतर त्या महिलेला तेवढीच समाजात संधी मिळते का ह्याचाही विचार आपण केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी खरं तर हे पुस्तक मी दत्ताभाऊंचा आवर्जून उल्लेख करीन, कारण का दत्ताभाऊंनी हे पुस्तक डॉमिने डॉ म्हणजे हा सगळा डेटा कलेक्ट करून त्याचा इम्पॅक्ट, पॉलिसी उत्तम होती पण त्याचा सातत्याने त्याच्यात होणारे बदल, म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा पॉलिसी केली तेव्हा तंत्रज्ञान मोबाईल नव्हता, त्याच्यामुळे आज ट्रोलिंगमुळे होणारे वै महिलांचा क्राईम किंवा आजकाल जे फोटो व्हायरल करतात, ज्याला आज डीप फेक म्हणतात, किंवा जो डार्क नेट, आता डार्क नेट ही गोष्ट आता तुम्ही म्हणाले काय Supriya Sule डार्क नेट आम्ही कधी ऐकलेलं पण नाही. डार्क नेट नावाचं असं एक तंत्रज्ञान आहे आता ज्याच्यामुळे आपण ती गोष्ट कधी शोधूच शकत नाही. म्हणजे एखादी गोष्ट जर तुम्ही डार्क नेटच्या थ्रू माझ्याबद्दल केली तर मी किती पोलिसांची यंत्रणा लावली तर तो सोर्सच कळणार नाही, कारण का तो सोर्स कुठेतरी दुसऱ्या भलत्याच त्याचा जो टेक तंत्रज्ञान असेल ते दुसऱ्या देशात असेल. आणि एक नवीन डीप फेक नावाची गोष्ट आज आली आहे. ज्या बातम्या तुमच्याकडे येतात त्या डीप फेक म्हणजे त्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत ह्या तुम्हाला कळणार कशा? आणि हे मी का बोलते याचं कारण आपल्याबद्दल होणारं ट्रेनिंग, बचत गटाच्या एवढ्या मोठ्या सगळ्या यशस्विनी महिला मला समोर दिसत आहेत, म्हणून हे खूप आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की आपण सगळ्याजणी व्यवसाय करता. व्यवसायामध्ये तंत्रज्ञानाचा उपयोग करून अनेक लोकं ह्या डीप फेक आणि डार्क नेटच्या माध्यमातून व्यवसायामध्ये लोकांना फसवण्याचं काम करतात, जे आपल्यालाही होऊ शकतं यशस्विनीमध्ये, हे सगळ्यांनाच होऊ शकतं. त्यामुळे आधी कसं चलन फक्त पैशाचंच होतं, मी तुम्हाला कॅश दिले, तुम्ही मला परत केले, विकत घेतली. आता सगळं ऑनलाईन झालं आहे. त्या ऑनलाईनच्या मागे जे तंत्रज्ञान आहे त्याच्यात हे डार्क नेट आणि डीप फेक आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मला वाटतं मागच्याच आठवड्यात मुकेश अंबानींच्या कंपनीत ते झालं होतं. आता एवढ्या मोठ्या माणसाच्या कंपनीत होऊ शकतं तर आपल्याला तर कोणी या डार्क नेटमध्ये फसवेल. त्यामुळे यशस्विनीच्या या कामामध्ये तंत्रज्ञानाचंही ट्रेनिंग आज आपल्याला फक्त बचत गट, आता अनु आगाजींना फार कौतुक वाटलं, एवढं त्यांना आपण सामान दिलं आता गिफ्ट म्हणून, मला वाटतं दोन महिन्याचंच सामान दिलं आहे त्यांना, काय जावंच लागणार नाही आता किराणा मालाच्या दुकानामध्ये. पण आता ह्या सगळ्या एवढ्या सुंदर व्यवसाय आणि गोष्टी तुम्ही करताय, त्याचबरोबर फायनान्शियल लिटरसीचं ट्रेनिंग आणि हे न नवीन तंत्रज्ञान. आता मला सांगा, जेव्हा सा साहेबांनी हे धोरण केलं तेव्हा हे डीप फेक आणि डार्क नेट कुठे होतं? त्याच्यामुळे पॉलिसी दर पाच दहा वर्षांनी तंत्रज्ञानाबरोबर बदलली पाहिजे, त्याच्यासाठी इनोव्हेटिव्ह गोष्टी. त्याच्यामुळे सरकारनी पण कितीही सुंदर धोरण आणलं तरी दर पाच दहा वर्षांनी पुन्हा ते बिल आणून त्याच्यावर आत्मचिंतन करून तंत्रज्ञानावर होणारे बदल, समाजात होणारा त्याचा इम्पॅक्ट, याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे यशस्विनीच्या माध्यमातून आज महिलांच्या धोरणाबरोबर त्या धोरणामध्ये आज काय बदल करणं गरजेचं आहे, त्याचा इम्पॅक्ट काय, ह्या सगळ्याचा आढावा हा घेणं ही अपेक्षित आहे. म्हणजे असल्या सगळ्या कार्यक्रमात आज व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक भगिनींकडून माझी अपेक्षा आहे की या सगळ्या पॉलिसी लेवलला तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं पाहिजे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांच्या जेव्हा ऐंशी वर्षाचे झाले तेव्हा आम्ही एक सहस्त्र चंद्र दर्शन हा कार्यक्रम केला होता. आणि खरं मला माहिती नव्हता तो कार्यक्रम असा असतो म्हणून. असं असतं ज्यांना माहिती नाही त्यांना की एक हा आपण एक्क्याऐंशी वर्षाचे झालो की एक हजार चंद्र बघितलेत असं म्हणतात. तर ते काहीतरी कार्यक्रम करायचा असतो. तो खूप प्रेमाने सोलापूरकरांचाच आग्रह होता, महेश भाऊंचा ताई आग्रह होता की आपण तो करूया. मी म्हणलं जरूर करूया, पण त्याच्याबरोबर काहीतरी सबस्टॅन्शियल चांगलं करूया. आणि त्याच्यात आदरणीय पवार साहेबांच्या नावाने आम्ही एक इन्स्पायर फेलोशिप केली, जी साहित्य, शिक्षण आणि ॲग्रिकल्चरमध्ये केली. आणि ह्या वर्षीपासून एक महिलांसाठी आम्ही ती फेलोशिप करतोय, ज्या फेलोशिपमध्ये दहा महिलांना दरवर्ष वर्षातून दहा महिला त्या फेलोज असतील. प्रत्येक महिलेला एक लाख रुपये इनोव्हेटिव्ह काहीतरी चांगलं करण्यासाठी दिलं जाईल. अशा महाराष्ट्रातल्या दहा महिला. आणि त्याच्यामध्ये माझी एक विनंती राहील, हे दीप्तीताई आणि या सगळ्यांनी मला जेव्हा या प्रपोजल दिलं तेव्हा मी त्यांना एवढीच विनंती केली की ह्याच्यात प्राधान्य एकल महिलांना द्यावं, म्हणजे कुठल्याही कारणामुळे ज्या एकल महिला असतील, कारण ह्या राज्यामध्ये एकल महिलांसाठी काही वेगळं एक धोरण हे आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. त्यातला पहिला एकदा एकल महिलांचं धोरण याच्यात आणण्यात आम्हाला यश आलं, पण सरकारच्या मदतीने या एकल महिलांसाठी काही प्राधान्य करता येईल का, ज्याचा इम्पॅक्ट गावागावांमध्ये दिसला पाहिजे, तो अजून जेवढा अपेक्षित आहे तेवढा आम्हाला दिसत नाही त्याच्यात. आणि हे मी सगळं काम सरकारवर टीका करण्यासाठी भाषण करत नाही आहे, पण मला असं वाटतं आपली पण सामाजिक बांधिलकी आहे की त्याच्यात धोरणात्मक सोशल इम्पॅक्ट आपल्या कामातून आला पाहिजे. आता सोशल इम्पॅक्ट कसा तुम्ही क्वांटिफाय करता? म्हणजे माझं सगळ्यात लाडकी स्टोरी म्हणजे धोंड जेवण म्हणतात ना त्याची आहे. मला हे नेहमी कौतुकास्पद वाटतं, कारण का मला धोंडे जेवण कधीच माहिती नव्हतं. शिंदेंनी माझ्या वडिलांना बोलवलं नाही कधी जेवायला, ना पवारांनी सदानंद सुळेंना बोलवलं. त्याच्यामुळे मला धोंडी जेवण काय असतं हे माहितीच नव्हतं. पण ते मला कुणामुळे कळलं तर रीलमुळे कळलं. मी रोज पाच मिनटं रील बघते, हे मी कबूल करते, पण मी पाचच मिनटं बघते. माझ्या फोनला लॉक आहे. मी पाच मिनटं रील चोवीस तासात बघितले की माझा रील लॉक होतो, नाही तर दोन तास तिथे झालं झालं खासदारकी गेली तिकडे रील बघण्यात. त्यामुळे तुम्हालाही विनंती करीन की पाचच मिनटं रील बघा सगळेजण. आणि ते बघता ते खरं नसतं. काल ते पत्रकार माझ्यावर म्हणले कॉमेंट द्या. आजकाल मी बघते पुणेकरांमध्ये, वंदनाताई तुम्ही जरा लक्ष घाला, आजकाल रील्स करून नको नको ते पुण्यात व्हायला लागले, ते कुठेतरी थांबवा प्लीज. आणि त्याच्यात रिस्क पण इन्व्हॉल्व आहे. त्याच्यामुळे हे रील्सचं गंमत म्हणून ठीक आहे, पण ती गंमत आहे एवढंच समजून करा. त्याच्यात आज जे मी वर्तमानपत्र आणि मीडियावर बघते अतिशय काळजीचं आहे. त्याच्यामुळे एक समाज म्हणून रील्समध्ये सेफ्टी फर्स्ट हे घरी जाऊन प्लीज प्रत्येकाने आपल्या मुलांना सांगा, कारण का अतिशय गंभीर विषय तो व्हायला लागला. पण रील्स बघत असताना मी एक फोटो बघितला, एक पक्षाचे खा आमदार आहेत ते आणि त्याची बायको फार कौतुकाने त्यांच्या जावयाचे पाय धुवत होते.
आणि मी ते बघितल्यावर मी विचार केला की हे तर आधी आपल्याकडे होते तेव्हा मी लग्नाला गेले होते. तर म्हणले हा बाबा का पाय धुतोय, लग्न तर होऊन चार वर्ष पाच वर्ष झाली. तर मग मी ते अजून बघितलं आणि मग ते उतरले मी गाडीतून, मला कोणीतरी भेटलं, मला वाटतं स हे प्रशांतदादाच भेटले. मी प्रशांतदादांना विचारलं की हा बाबा याचे पाय का धुतोय, याचं लग्नाला तर आपणच एकत्र गेलो होतो. ते म्हणले अरे ताई हे तर धोंडी जेवण आहे. म्हटलं म्हणजे काय? ते म्हणले दर चार वर्षांनी जावयाला जेवायला बोलवायचं असतं आणि सासू तीन वर्षांनी तीन वर्षांनी तुम्ही धुतं वाटतं. तर त्यांनी सांगितलं की दर तीन वर्षांनी जावयाला बोलवायचं आणि जावयाचे पाय धुवायचे. म्हटलं कशासाठी? म्हणले नाही अशीच पद्धत असते. तर मी म्हटलं की मी माझ्या लोकसभा मतदारसंघापासून सुरू करणार, जरूर धोंडी जेवण करा, माझा त्याला विरोध नाही, पण असं करूया आपण, सासूनी त्याचे पाय धुवायच्या ऐवजी जावयांनी आईचे आणि सासूचे पाय धुवायला पाहिजे की एवढी सोन्यासारखी मुलगी आम्हाला दिली. आणि दोघं आईचे पण धुवा ना, सासू दोघींचे धुवा, माझं काय म्हणणं नाही. आणि दोघींना जेवायला न्या, किंवा तुम्ही नवरा बायको जेवायला बाहेर न्या, घरी बोला, पुरणपोळी करा, काही करा, पण आई वडिलांना मुलीच्या किंवा मुलाच्या पाय धुवायला लावू नका. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. संस्कृती करा, जावयाला मुलगा करा आणि सुनेला मुलगी करा, डोक्यावर बसवा, सर पे दिल में बैठो. आणि ह्या सगळ्या ज्या प्रथा आहेत ह्या सोशल चेंज दाखवतात आणि ते इंस्टाग्राममध्ये कौतुकाने दाखवत होते, कुठली कौतुक करण्यासारखी गोष्ट नाही. You have to lead by example. जेव्हा लोकप्रतिनिधीच अशा गोष्टी करतात याचं समाजाचं चित्र दाखवतं ते. त्यामुळे धोंडी जेवण हे एक निमित्त आहे मला तुम्हाला सांगायचं की आजही महाराष्ट्रामध्ये हुंड्याचे प्रश्न आहेत. गेटकेंचं लग्न आजही मराठवाड्यात होतं, होतं का नाही मेहबूब? त्यामुळे ह्या गोष्टी मग थांबवणार कधी? निर्मलाताई गाव गाव फिरत असतात, त्या रोज लढत असतात, एक तरी केस येतेच त्यांच्याकडे. म्हणजे कुठल्या तरी मुलीवर कौटुंबिक हिंसाचार, पूजा आहे का इथे पारगे? पूजानी एक मोठा कार्यक्रम जिल्हा परिषदचा केला होता, मला आठवतं. कोविडच्या काळामध्ये सगळ्यात जास्त कौटुंबिक हिंसाचाराचं डॉक्युमेंटेशन कधी झालं तर कोविडच्या काळात झालं. मग एकविसाव्या शतकात आपण तीस वर्ष एवढी मोठी धोरणं केली आहे. आमच्या सविताताई जिल्हा परिषदच्या अध्यक्ष झाल्या, आमच्या वंदनाताई पुण्याच्या महापौर झाल्या, एवढी मोठी क्रांती घडली. अनु वाघांनी थर्मॅक्सची कंपनी शून्यातून मोठी केली. तरी आमच्या घरातल्या महिलांना जर ह्याचं आजही ह्या गोष्टी होत असतील तर ह्याचं समाज म्हणून आपण आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण समाज म्हणून कुठे कमी पडतोय. आणि हे भाषण फक्त महिलांसाठी नाही, पुरुषांनीही आत्मचिंतन केलं पाहिजे आणि प्रत्येक आईनी विचार केला पाहिजे की माझ्या मुलाला मी काय शिकवते, आणि त्याची सुरुवात मी स्वतःपासून केली पाहिजे. माझा पण मुलगाच आहे कारण.
कारण का ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा आज समाजात झाली पाहिजे. त्याच्यामुळे ही जी फेलोशिप आम्ही करतोय किंवा हे कौतुक सोहळा आज या महिलांचा आपण करतोय किंवा धोरणाबद्दल सातत्याने चर्चा जी Chavan Centreच्या माध्यमातून होते, ही याच्यासाठीच होते की समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत त्यांचे काय अधिकार आहेत हे पोचले पाहिजेत. म्हणजे मी माझ्या वहिनी सुनंदा पवार, त्यांनी कालच आम्ही बारामतीत एक खूप मोठा कार्यक्रम केला, त्याच्यात रोटरीने जवळपास एक लाख सॅनिटरी पॅड्स घेतले आणि ते सगळीकडे वाटले. आता विचार करा, रोटरीमध्ये मला कौतुक एकाच गोष्टीचं वाटलं, त्या पॅनलवर पु-, महिलांपेक्षा पुरुष जास्त होते. म्हणजे एक काळ सॅनिटरी पॅड हा शब्द मी बोललेही नसते मी शाळा कॉलेज, पण आज एका व्यासपीठावरनं एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित असताना एक सोशल इश्यू म्हणून तो मी बोलू शकते, ह्याला मी सोशल चेंज म्हणते. हे धोरण आलं हे आम्हाला अपेक्षित आहे. जे प्रत्येक गोष्ट महिलेच्या बाबतीची का नाही आपण मोकळी, तिचा मान सन्मान केला पाहिजे. मी नेहमी म्हणते की महिला आणि पुरुषमध्ये जसं श्रद्धा आणि अंधश्रद्धा असते, त्याच्यात एक थिन लाईन असते, तसंच महिला आणि पुरुष. आम्हाला अभिमान आहे की आम्ही घरातला स्वयंपाक, घरातलं सगळं बघून देशही चालवू शकतो आणि पाळण्याची दोरीही ओढू. आम्ही दोन्ही करायला आमची इच्छा आहे. आणि का नाही दोन्ही करावं? आशाताई भिसे इथे बसल्या आहेत समोर, आशाताईंची मुलं इतकी दोन्ही मुलगी तर एम डी आहे, त्याच्यामुळे ह्या म्हणजे त्यांनी सगळं आयुष्य लातूरमध्ये सगळं सोशल वर्कमध्ये घालवलं, पण त्याचबरोबर घरातली मुलंही मुलीही शिकल्या. आज सगळ्यांच्या मुली कर्तृत्ववान. पण इथे वनिता बनकर आहेत, वनिता त्यांची मुलगी तर लग्न होऊन त्या फुल टायमर राजकारण समाजकारण करतात, पण त्यांची मुलगी पण एम डी झाली आहे. म्हणजे मला असं वाटतं यशस्विनीच्या सगळ्या टीममधल्या एकही मुलगी अशी नाही आहे जी फक्त ग्रॅज्युएट आहे, सगळ्यांच्या मुली सरसकट डबल ग्रॅज्युएट आहे. ही खूप, आणि लग्नही चांगल्या घरांमध्ये झाली आहेत आणि बिन हुंड्याची झाली आहेत, सगळ्या हो म्हणतायत. <laughs> पण त्याच्यामुळे हे सामाजिक परिवर्तन तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज झालेलं आहे. सुगरण नावाचा कार्यक्रम जो आपण रिलायन्स बरोबर करतो, असे अनेक कार्यक्रम आपण करतो. कधी यश येतं, कधी अपयश येतं. आमच्या कोल्हापूरच्या टीमनी तर इतकं उत्तम काम सगळं केलं. विद्याताई वेखंडेंनी ठाण्यामध्ये उत्तम काम केलं, रिलायन्समध्ये गेल्या, काय काम केलं, मग कधी त्यांच्याशी भांडण होतं, कधी जमून येतं, थोडं प्रॉफिटवरनं मारामारी होते. पण मला आनंद आहे की त्या बिचाऱ्या महिला नाही आहेत, त्या सशक्त अनुआगांसारख्या कर्तृत्ववान महिला आहेत. त्यांना बिचाऱ्या बचत गटातल्या महिला नको आहे, त्यांना स्वतःच्या कर्तृत्वावर, मेरिटवर त्यांना त्या रिलायन्सच्या तिथे काम पाहिजे. त्यामुळे असे अनेक खूप चांगले प्रयोग आपल्या या प्रवासात झालेत. काही मध्ये फेल झालो, काही मध्ये पास झालो, पण जिद्द एकीने पण सोडली नाही. त्यामुळे तुमच्या जिद्दीचं मी मनापासून कौतुक करते. आणि आज इथे मोठ्या संख्येने आपण सगळ्या उपस्थित राहिलाय त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि आज दोनच छोटे मुद्दे घेऊन माझं भाषण संपवते. एक तर सरकारने आपल्या सगळ्या लेकींसाठी एक धोरण केलं होतं की प्रत्येक मुलीला शिक्षणाची सगळी जबाबदारी महाराष्ट्र सरकार करेल. मी याच व्यासपीठावरनं राजकारण चं सगळं बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या सरकारला विनम्र विनंती करीन की तुम्ही एक शब्द दिला होता की महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकीला सगळी फी आम्ही भरू. अजून ती फी आलेली नाही आणि आज पालकांनी फी भरलेली आहे. आणि नीटची परीक्षा, कारण का मोठ्या संख्येने महिला आहेत, महिला मला सातत्याने भेटत असतात की आमच्या मुलांच्या करिअरचं, मला माहिती आहे मी पण एक आई आहे, मुलं लहान असतात तेव्हा ती के जीच्या ॲडमिशनपासून त्या आईच्या वेदना मी पाहिलेल्या आहेत, स्वतः भोगलेल्या आहेत. आता असं वाटतं कशाला त्या दहावी आणि बारावीचा एवढा बाऊ केला असं आत्ता वाटतं जेव्हा वीस वर्षाचा प्रवास वळून पाहतो. पण त्या त्या प्रत्येक ठिकाणी महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे म्हणजे यशस्विनीच्या माध्यमातून आपण महिला धोरणातच काम करतोच, पण महिलांचे मुलींचे शिक्षणाचेही विषय इथून पुढे किंवा नीटची परीक्षा असते ह्या मुद्द्यांमध्येही आपण काम केलं पाहिजे. राजकारण होत राहील, सरकार येतील आणि जातील, पण आपल्या कामात सातत्य ठेवून समाजाला न्याय देण्याची जबाबदारी ही यशस्विनी महिलेची आहे. त्यामुळे ह्या सगळ्या सामाजिक प्रश्नातही आम्ही सातत्याने काम करत राहू. आपण मोठ्या संख्येने आज संपूर्ण राज्यातून सगळ्या जिल्ह्यातून महिला आलेल्या दिसत आहेत. तुमचं मी इथे मनापासून कौतुक करते, आल्याबद्दल आभार मानते. आणि यशस्विनीच्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्या प्रत्येकाची खूप जो सहकार्य तुम्ही केलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते. आणि पुढच्या वर्षभरात चांगलं काम करून महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला न्याय कसा मिळेल ह्याच्यासाठी पूर्ण ताकदीने आपण लढत राहूया. अनु आगाजी आज वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्यांच्या मी मनापासून आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.